नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंदापूर कृषी प्रदर्शनामध्ये आपण या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी छोटे tractor आहेत. छोटे tractor हे शेतकऱ्याचे आत्मा असतात. शेतकऱ्याचे डाव फक्त शेतकऱ्यालाच माहीत असतात. हे वेगवेगळ्या प्रकारचे tractor आहेत, कुठल्या कंपनीचे आहेत काय आपण या सरांना आता विचारणार आहोत. सर एक मिनिट जरा, हे तुम्ही जे आता ही मॉडेल दिसतंय ह्या मॉडेलची माहिती द्या जरा.
हॅलो, तमाम माता भगिनींना
सुरुवातीला कंपनीचं सांगा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण स्वदेश ॲग्रोटेक पुणेमधून आलेलो आहे.
नम्र विनंती, काही क्षणातच सन्मान नारी शक्तीचा अर्थातच पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते.
आपण सिंगल व्हील कोळपणी यंत्र आणि डबल व्हील कोळपणी यंत्र बनवतो. आपण माहिती बघूया सिंगल व्हील कोळपणी यंत्राची.
माझा आवाज जिथपर्यंत पोहोचतोय,
सिंगल व्हील कोळपणी यंत्र आहे, याला कोळपणी, वखरणी, सरी सोडणे, उसाला बाळ भरणे अशी सर्व कामं आंतरमशागतीची केली जातात.
बाहेर उभ्या असणाऱ्या तमाम माता भगिनींना नम्र विनंती, आपण व्यासपीठासमोर येऊन चेअरवरती बसायचं. काही क्षणातच या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करीत आहोत.
मशीनला आपण पन्नास C C four stroke engine वापरलेले आहे. याला तासाला फक्त अर्धा लिटर पेट्रोल लागते. <clears throat> मशीनसोबत आपण पाठीमागं दाखवल्याप्रमाणे कोळपे, वखर, रेजर आणि बाळभरणी असे चार अवजारं सोबत देतो. मशीनची बॉडी ही पूर्णपणे लेझर कटिंग आहे, ज्याला पावडर कोटिंग केलेली आहे, ज्याला जंगणे गंजणे असे कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. कितीही पाण्यात किंवा पावसात तुम्ही वापरू शकता.
तुमच्याकडे आता सध्या इथं चार मॉडेल आहेत, चार ते पाच मॉडेल आहेत. तर चार ते पाच मॉडेलपैकी ह्या मॉडेलचं काय वैशिष्ट्य आहे ते सांगा जरा.
या मॉडेलमध्ये मल्टीपर्पज काम आहे, म्हणजे तुम्ही कोळपणी, वखरणी मॉडेलमध्ये तुम्ही आंतरमशागतीचे सर्व कामं म्हणजे मल्टीपर्पज कामं, कोळपणी, वखरणी, सरी सोडणे, उसाला बाळभरणी हे सर्व कामं याच्यावर केली जातात. परंतु बाकीची जी मशीन आहे याच्यावरती जसं रोटर आहे त्यावर फक्त रोटरचं काम, डबल व्हील कोळपणी यंत्र फक्त कोळपणीच करते.
हे डबल व्हील कोळपणी यंत्र किती, ह्याला सरी किती बाय किती लागते काय?
हां, ते डबल व्हील कोळप न तुम्ही नऊ इंचापासून दोन फुटापर्यंत जी सरी असेल तुमची त्यामध्ये तुम्ही कोळपणी करू शकता. तीन कोळपे तुम्ही एकदाच लावू शकता.
तीन कोळपे एकदा. आणि आता हे सर्वात लहान आहे याचं याचं सांगा जरा.
ही मशीन आणि ही मशीन सेम आहे, फक्त याला पेरणी यंत्र लावलेलं आहे.
पेरणी यंत्र म्हणजे टोकन यंत्र म्हणायचं का साध्या भाषेत शेतकऱ्याच्या?
हो,
हां, या ह्याची प्राईस सांगा जरा. हे टोकन यंत्र, बहुगुणी यंत्र.
ती पूर्ण प्राईस पंचवीस हजार रुपये आहे. त्याबरोबर तुम्हाला कोळपे, वखर, रेजर, बाळभरणी आणि पेरणी यंत्र येते. मित्रांनो, तुम्हाला जर ही मशीन लागत असेल,
शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण, हे मशीन अतिशय फायदेशीर आहे शेतकऱ्याला. याची प्राईस वगैरे किती आहे सर?
जर शेतकरी मित्रांना हे जर मशीन लागत असेल तर आपला नंबर आहे नव्याण्णव तेवीस झिरो चार झिरो नऊ झिरो एक. या नंबरला तुम्ही कॉल करून ऑनलाईन बुकिंग करू शकता. ऑल इंडियामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठलंही जवळपास तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी व्ही आर एल ट्रान्सपोर्टने ही मशीन पाठवले जाते. तर या मशीनची
तर हे दोन दोन नंबरला हे मशीन आहे तुमच्याकडे, रोटावेटर याला खाली. हे मशीन कितीला आहे सांगा जरा. किती
या मशीनची किंमत दोन फुटाचं रोटर आहे. या मशीनची किंमत वीस हजार रुपये आहे.
हे तीन नंबरचं मशीन आहे, बघू शकता आपण, हे अशा पद्धतीनं मशीन आहे. या मशीनची सर किंमत किती आहे?
या मशीनची किंमत आहे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये.
हे पेरणी मशीन आहे, याने आपण सर्व प्रकारच्या पेरण्या करू शकता, बघू शकता आपण. हे मशीन अत्यंत शेतकऱ्याला फायदेशीर आहे. तर या मशीनचे वैशिष्ट्य सांगा जरा, वैशिष्ट्य.
या मशीनवर तुम्ही ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, हरभरा, भुईमुग सर्व काही पेरू शकता. प्लस त्याला कोळपणी, वखरणी, सरी सोडणी, उसाला बाळभरणी हे चार अटॅचमेंट पण सोबत येतात. याची टोटल किंमत एकोणतीस हजार रुपये आहे.
एकोणतीस हजार. तर या सर्व तुम्ही आता चार ते पाच मॉडेल येत आहेत. शेतकऱ्यांना अं, जर घ्यायचे म्हणलं, खरेदी करायचे म्हणलं तर संपर्क कोणाबरोबर करावा लागेल?
आपला संपर्क आहे नव्याण्णव तेवीस झिरो चार झिरो नऊ झिरो एक या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा ऑनलाईन कॉल जरी केला तरी तुम्ही बुकिंग करू शकता.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं हे tractor बहुगुणी आहेत आणि शेतकऱ्यांचा आत्मा आहेत. इथं एक शेतकरी आहेत, नाव सांगा तुमचं.
बाळासाहेब भुजबळ.
बाळासाहेब भुजबळ.
भुजबळ.
कुठलं?
बळपुडी.
हा, बरं.
बळपुडी.
हे tractor बघ बघितलं का तुम्ही सगळं?
हा हा बघतोय ना तेच.
हा, असं आहे.
हो, बघतोय ना तेच.
काय एखादं घ्यायचं इच्छा आहे का?
नाही नाही बघतोय मी.
बरं बरं, ठीक आहे. या ठिकाणी काय शेतकरी आहेत आणि ते या अवजाराची पाहणी करतायत, तर शेतकऱ्याला विचारूया आपण. नाव सांगा तुमचं.
रमेश आगळे,
बरं बरं, ठीक आहे. कुठून आला?
माळवाडी नंबर दोन.
माळवाडी नंबर दोन. आता हे tractor बघताय तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला?
हे अवजार बहुगुणी अवजार आहे. ऊसात चालतंय, मकेत चालतंय. आपल्याला
तुम्ही कुठं बघितलं होतं का हे अवजार?
या अगोदर नव्हतं बघितलेलं कुठं.
बरं, ऊसात चालतंय, मकत चालतंय असं म्हणता, तर तुम्ही अनुभव कसा?
हा, नाही नाही, आता त्यांचं ज्यावेळेस हा बघितलं, त्यांचा डेमो बघितलेला आहे आणि आपल्या लक्षात येत आहे आपल्याला अवजार कसं चालतंय ते.
बरं बरं, ठीक आहे. बरं बरं, डेमो बघितलाय, मग आव- घ्यायचं इच्छा आहे का तुमची?
हो.
हा, ठीक आहे, चालतं.